दिवशी आमचे सहकारी मित्र देवेंद्रजी भाट यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील, त्याचप्रमाणे देवाभाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेले व्यासपीठावरील सर्वच पक्षाचे पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सगळे जनसमुदाय, की आज आपण या ठिकाणी पाहिलं की हा जनसमुदाय पाहून आपण पाहिलं असेल की देवाभाऊंचं जो काम आहे, सामाजिक कार्य असेल, त्यामध्ये राजकीय काम असेल, तळागाळामधील नागरिकांना, गोरगरिबांना मदत करणार असेल, असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि हे व्यक्तिमत्व अतिशय गरीब वस्तीतनं पुढं आलेलं व्यक्तिमत्व आहे आणि गरिबीची जाण असलेला हा एक कार्यकर्ता आज आपल्यामध्ये आहे. देवाभाऊंना या पुढील काळासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करेल की त्यांच्या मनोमन इच्छा पूर्ण हो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, अशी मी सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.